नांदेडच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांची अहवेलना; टोकन देऊनही खरेदी केली जात नाही हळद. व्यापारी जाणीवपूर्वक हळदीचा भाव पाडत असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप. शेतकऱ्यांच्या तक्रारीनंतर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सचिवाकडून सारवासारव. नांदेड येथील मोठी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. मात्र याच बाजार समितीत शेतकऱ्यांची पिळवणूक होत असल्याचे पुढे आले आहे. हळद विक्रीसाठी आलेल्या शेतकऱ्यांना टोकन देण्यात आले, मात्र प्रत्यक्ष टोकन देऊनही शेतकऱ्यांची हळद खरेदी केली जात नाही, तर काही व्यापारी दुकानातच सकाळी भाव मांडून शेतकऱ्यांकडून माल खरेदी करत असल्याचे पुढे आले आहे. याविरोधात शेतकऱ्यांनी रोष व्यक्त केला आहे. बाजार समितीच्या कामकाजात सुधारणा झाल्यास बाजार समितीला टाळे ठोकू, असा इशारा शेतकरी संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. मात्र बाजार समितीच्या.
मी भीमराव देशमुख लहान, राहणार लहानचा आहे, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. माझी हळद मार्केट कमिटीला व्यापार विकण्यासाठी आणलेली आहे. मी लहानकर आड लहानकरच्या आडतीमध्ये हळद टाकलेली आहे, एकशे ऐंशी पोते. मी दररोज इथं मार्केट कमिटीच्या लिलाव वट्यावर यायलो. मार्केट कमिटीमार्फत लिलावाचे टोकन मिळते, त्या टोकनप्रमाणे इथं पोते काढतात. त्या पोत्याप्रमाणे माझा गे कालचा एकशे चौद दोनशे चौदावा नंबर होता. व्यापाऱ्याचा नियम आहे मार्केट कमिटीने ठरवून दिलेला अकरा ते दोन आणि दुपारी तीन ते साडेपाच पर्यंत. व्यापारी बारा साडेबारा वाजता लिलाव करायला सुरू करायत, दोनच्या अगोदर घरी चाललेत. शेतकरी इथं बसून राहिलेत आणि तीन चारला येऊन सुरू केले की पाच वाजता बंद करायलेत. काल एकोणतीस तारखेला एक दोनशे चौवेचाळीस टोकन दिले होते मार्केट कमिटीनं, तर त्यापैकी एकशे साठ टोकनचा लिलाव झाला आणि बंद केले. रात्री पुन्हा वापस घरी जावं लागायला. या प्रकारे मार्केट कमिटीचं नियोजन नसल्यामुळं व्यापारी आणि मार्केट कमिटीचं ताळमेळ नाही, याच्यामुळं शेतकऱ्याचा अतोनात नुकसान व्हायले. एक तर घरचे कामं उन्हाळ्याचे राहिले राहिले, दिवसभर इथं येऊन बसावं लागायले, याचा खर्च वेगळा आणि रात्री पुन्हा थोबाडीत मारल्यासारखं घरी जावं लागायले. कोणाला विचारायला गेलं तर मार्केट कमिटीचे कोणीही काहीही उत्तर द्यायला तयार नाहीत. व्यापाऱ्याला विचारलं तर व्यापारी म्हणाले हमको मालूम नाही आहे. आणि मार्केट कमिटीनं असं ठरवून दिलेलं आहे की फक्त लिलाव वट्ट्यावरच लिलाव होणार, पण जे ते काही खरेदीदार किंवा आडते हात ते सकाळच्या टाईममध्ये त्याच्या दुकानामध्ये लिलाव करायलेत. त्याच्यामुळंच कमी जास्त घेणारे जे व्यापारी लहान सहान हात त्याचे पोट तिकडं भरल्यामुळं नंतर लिलाव वट्ट्यावर ते येईना आलेत, त्याच्यामुळं भाव कमी व्हायले तिथे.
मागणी मागणी काय?
हा त्याच्या याच्यामध्ये मार्केट कमिटीवर हे करून ॲक्शन घेऊन मार्केट कमिटीनं याची सगळ्या गोष्टीची सुधारणा करून जे शेतकऱ्याची आर्थिक पिळवणूक व्हायली त्याची सुधारणा करावी.
बाजार समिती शेतकऱ्यांची असा आरोप होतो. शेतकरी संघटनेचे पदाधिकारी काय भूमिका असणार?
आपण जर बघितलं तर नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणावर हळदीची आवक होते आणि या मोठ्या प्रमाणावर जी काय आवक व्हायली त्याचा गैरफायदा घेत काही व्यापारी स्वतःच्या गाळ्यामध्ये जे मार्केट कमिटीने दिले आहेत तिथं खाजगी खरेदी करतायत. अशा प्रकारची खरेदी करता कुठल्याही प्रकारे अशी खरेदी करता येत नसते. मार्केट कमिटीने हे जे हॉल उभारलेलं आहे, ऑक्शन हॉल, इथेच आणून खरेदी करावी लागते. पण मार्केट कमिटीचे कर्मचारी, संचालक यांना जे काही छोटे मोठे पाकिटं देऊन तिथं खरेदी चालू आहे, याच्याकडे मार्केट कमिटीच्या संचालकांचं आर्थिक दुर्लक्ष आहे, आर्थिक व्यवहार पूर्ण दुर्लक्ष आहे. त्यासोबतच इथं जर तुम्ही बिटामध्ये बघितलं तर हळदीचा भाव वाढवताना ऑप्शनमध्ये पाच पाच रुपयांना भाव वाढवायला लागले. म्हणजे सोन्यासारखा जो माल आहे हळदीचा त्याला अगदी भंगाराच्या भावामध्ये घेण्याचा प्रकार इथं चालू आहे. की दोन्ही प्रकारे एकतर शेतकऱ्यांची इथं व्यवस्था नाही थांबायची आणि कुठलीही व्यवस्था न करता एक तर उशीर व्हायला लागला बिटाला, बीट उशिरा करणे, आर्थिक पिळवणूक करणे, या सगळ्या बाबतीमध्ये जर बघितलं तर इथले जे काही कर्मचारी असतील, संचालक मंडळ असेल, यांचं पूर्ण या गोष्टीकडे दुर्लक्ष आहे. या माध्यमातून आम्ही एकच सूचना देत आहोत, संचालक मंडळ असो अथवा मार्केट कमिटी असो, ही पद्धत जर आठ दिवसात नाही सुधारली तर मार्केट कमिटीमध्ये आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करू आणि त्याला जबाबदार पूर्ण मार्केट कमिटी असेल.